वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ऍडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतला आहे त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं या अकादमीचे महत्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्याने राज्यातील वकील संघाकडून महायुती सरकारच्या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ऍडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी मुंबईतील तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं या अकादमीचं महत्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय